नमस्कार, मी सचिन भोसले. आपल्या येरवडा जेलचा जो रोड आहे त्याच्यावरती अनेक अपघात झाले होते आणि त्याचा पाठपुरावा आपण सुद्धा केला होता आंदोलन करून. तसंच धेंडे साहेबांनी लिगली कागदोपत्री पालिकेत तसे बजेट टाकले होते, ते बजेट पास झालेले आहेत. तर धेंडे साहेबच सांगतील की काय बजेट होते ते काय नेमकं.
सर्वांना नमस्कार. आपल्या प्रभाग दोन मधील अतिशय महत्त्वाचा रहदारीचा रस्ता येरवडा जेलला लागून वाल्मिकी चौक आपला मेंटल कॉर्नरपासून ते सम्राट अशोक चौक या भागामध्ये गेले तीन वर्षामध्ये प्रशासनाने कोणतंही बजेट टाकलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं या रस्त्यावरती अनेक वेळा खोदाईची कामं झालेली आहेत. खोदाईची परमिशन पथ विभागाने दिली होती. हे केल्यानंतर या ठिकाणी बऱ्याच वेळा खड्डे झालेले होते, अपघात झालेले होते. त्याचा पाठपुरावा सचिन भोसले, त्यांचे सर्व टीम तसेच सामान्य नागरिक यांनी देखील तक्रारी महानगरपालिकेकडे केल्या होत्या. मी गेल्या वर्षीचे आयुक्त विक्रम कुमार यांच्याकडं लेखी विनंती केली होती की ह्या रोडला तात्काळ दुरुस्त करा, त्याच्याकरता अर्थशीर्षकामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये आपण तरतूद करा. तशी त्यांनी पन्नास लाखाची तरतूद केली होती. त्याची सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाखे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना हे पन्नास लाखाचं काम मिळालेलं आहे. आणि प्रत्यक्ष या कामामध्ये आपण पाहतोय की आपल्या मेंटल कॉर्नरपासून पुढे जाऊन आपल्या मेंटल हॉस्पिटलच्या गेटच्या पुढेपर्यंत हे पन्नास लाखाचं काम होणार आहे. त्याच्यामध्ये जे फुटपाथमध्ये रोड खचलेला आहे त्या ठिकाणी पूर्ण रस्ता खोदून त्या ठिकाणी जे सी बी टाकून केबल साईडला करून सर्व्हिस साईडला करून त्या ठिकाणी हा संपूर्ण नऊ मीटरचा रस्ता हा मेंटल कॉर्नर ते आपल्या मेंटलच्या हॉस्पिटलच्या गेटच्या पुढपर्यंत हा पूर्ण होणार आहे. या कामामध्ये कुठेही हो खबरदारीचा उपाय म्हणून थर्ड पार्टी इन्स्पेक्शन आहे. थर्ड पार्टी इन्स्पेक्शन प्रमाणे हे काम होत आहे. यामध्ये कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील दक्षता ठेकेदारांनी घ्यायची आहे. या ठिकाणी जे वाहतुकीमध्ये बदल आहे, काम चालू असताना अपघात होऊ म्हणून होऊ नये म्हणून बॅरिकेड्स लावायची पण सूचना आम्ही या ठिकाणी केलेली आहे. मी या ठिकाणी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की प्रशासनाचा या ठिकाणी राज्य चालू आहे. प्रशासनाने अजून भरपूर याच्यामध्ये तरतूद करावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आपण पाहतो की या संपूर्ण परिसरामध्ये कमीत कमी एक लाख वाहनं रोज ये जा करतात, त्यामुळं मोठा रहदारीचा रस्ता आहे. या ठिकाणी शाळा आहे, या ठिकाणी मेंटल हॉस्पिटल आहे, या ठिकाणी येरवडा जेल आहे, या ठिकाणी बार्टी आणि जात पडताळणीचं ऑफिस आहे. त्यामुळं ह्या संपूर्ण परिसरामध्ये ही शासकीय सर्व इमारती असल्यामुळं मोठ्या प्रमाणात बाहेरची देखील वाहनं येत असतात, स्थानिक देखील वाहनं आहेत. तर यांना रस्ता कुठेही फुटपाथ जो आहे त्याच्यावर एन्क्रोचमेंट न करता फुटपाथला जागा सोडून रस्ता करावा अशा सूचना आम्ही दिल्या आणि त्याप्रमाणे या ठिकाणी काम चालू आहे.
बॅरिकेड लाव बरं का.